वीस वर्ष तारुण्य अंगी चढे अभिमान, मग तो कैसा सावधान, सावध सावधान वाचे वदा नारायण. दहा वर्ष बालपण आहे, वीस वर्ष तारुण्य आहे आणि दहा आणि वीस हे वर्ष असे निघून जातील. म्हणून काय करा तर सावध व्हा आणि त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. तीस वर्ष होती दारी कुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी. तीस वर्ष होतील आणि प्रपंच आपल्या पाठीमागे लागेल, मग आपण परमार्थामध्ये जाऊ शकत नाही. म्हणून काय करा तर सावध सावधान वाचे वदा नारायण. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली, नेत्रास भुरळ पडली, नयता दिसे जवळी, सावध सावधान वाचे वदा नारायण. चाळीस वर्ष झाले की आपल्याला डोळ्याने काही दिसत नाही, म्हणून सावध व्हा. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती, सावध सावधान वाचे वदा नारायण. पन्नास वर्ष झाले की आपले दात हलायला लागतात, केस पांढरे होतात, मग आपण म्हातारा होतो, त्याला लहान मुलं हसतात. म्हणून काय करा तर सावध व्हा. साठीची बुद्धी नाठी, हाती घेऊन या काठी, वस वस लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी, सावध सावधान वाचे वदा नारायण. साठ वर्ष झाले की आपली बुद्धी काम करत नाही, म्हणून आता सावध व्हा. सत्तराची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान, सावध सावधान वाचे वदा नारायण. सत्तर वर्ष झाले की आपल्याला बसल्याने उठवत नाही आणि जरी उठलो तरी पुन्हा बसवत नाही. म्हणून काय करा तर सावध व्हा. चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी, पाण्याविना मछली जैसी, जीव होय कासवीसी, सावध सावधान वाचे वदा नारायण. एकदा का ऐंशी वर्ष झालं की मग आपल्याला कुठलंही काम सुचत नाही. मग वर्ष होती नव्वद, बोलवे ना एक शब्द, श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध, सावध सावधान वाचे वदा नारायण. मग एकदा का नव्वद वर्ष झाली की तोंडाने एकही शब्द बोलता येत नाही. मग मुलं आणि सुना म्हणतात आता तुम्ही जा. मुलं सुना देखील घरात ठेवत नाही. मग एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला, सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला. रामदास स्वामी म्हणतात आम्ही सावध झालो आणि तुम्ही देखील काय करा तर सावध सावधान वाचे वदा नारायण. तुम्ही देखील सावध व्हा. कारण तुकोबाराय म्हणतात सावध झालो सावध झालो हरीचा आलो जागरणा. आम्ही सावध झालो परंतु तुम्ही देखील सावध व्हा. आणि काय करा तर त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. कारण कधी काय होईल सांगता येत नाही. या जीवनामध्ये कुणाचाही भरोसा नाही. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते. दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. आपल्या जीवनाचा भरोसा नाही, कोण कधी जाईल सांगता येणार नाही. कारण तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, सोडून दे रे धनाचा तुला लसा. जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागे कधी लागे कधी लागेल रे वेड्या तुला, गोडी अभंगाची बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. म्हणजे या जीवनामध्ये कुणाचाही भरोसा नाही. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, तुमचा देखील भरोसा नाही आणि माझा.